माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. रामजागर रामाचे गाणे. देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवाने दिले मला सुंदर डोळे, देवाने दिले मला सुंदर डोळे, कधी नाही पाहिले अयोध्येचे सोवळे, कधी नाही पाहिले अयोध्येचे सोवळे. चुकलो रे देवा चुकलो रे, देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवा चुकलो रे देवा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवाने दिले मला सुंदर कान, देवाने दिले मला सुंदर कान, कधी नाही ऐकले बाई पोथी पुराण, कधी नाही ऐकले बाई पोथी पुराण. चुकलो रे देवा चुकलो रे, चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी ओणी फसलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. चुकलो रे देवा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवाने दिले मला सुंदर नाक, देवाने दिले मला सुंदर नाक, कधी नाही भक्तीचा घेतला रे स्वाद, कधी नाही घेतला रे भक्तीचा स्वाद. चुकलो रे देवा चुकलो रे, चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवा चुकलो रे देवा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवाने दिले मला सुंदर वाचा, देवाने दिली मला सुंदर वाचा, कधी नाही वाचले मी भगवत गीता, कधी नाही वाचले मी भगवत गीता. देवा चुकलो रे रामा चुकलो रे, देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे. देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी ओणी गुंतलो रे.
देवाने दिला मला सुंदर गळा, देवाने दिले मला सुंदर गळा. कधी नाही जमविला मी नामांचा माळा, कधी नाही जपले मी रामाच्या माळा, कधी नाही जपले मी रामाच्या माळा. देवा चुकलो रे रामा चुकलो रे, देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी होणी गुंतलो रे, या संसारी होणी गुंतलो रे. देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी होणी गुंतलो रे, या संसारी होणी गुंतलो रे. देवा चुकलो रे रामा चुकलो रे, या संसारी होणी गुंतलो रे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम.